महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग सध्या मोठ्या संकटातून जात आहे. गेल्या काही दिवसांत झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे तब्बल 18 लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची स्वप्न पाण्यात गेली असून कर्जबाजारीपण अधिक वाढले आहे. ग्रामीण भागात निराशेचे वातावरण निर्माण झाले आहे. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान झाले असून तब्बल 7,28,049 हेक्टर क्षेत्र पाण्यात गेले आहे. कापूस, सोयाबीन, ज्वारी, हरभरा डाळी आणि भाजीपाला या पिकांना सर्वाधिक फटका बसला आहे. नांदेडसोबतच परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर तसेच विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची स्थिती अतिशय बिकट झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून हवामानातील अनिश्चितता वाढली आहे. कधी उष्णतेची लाट, कधी मुसळधार पाऊस, तर कधी गारपीट अशा बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीची पिकं वाचवणं कठीण झालं आहे. यावर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने पेरणी केली होती. पावसाळा चांगला झाला तर हंगाम बरा जाईल अशी अपेक्षा होती. पण अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्व गणित कोलमडून गेले आहे. ग्रामीण भागातील परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. अनेक शेतकरी म्हणतात, आमचं पिकं पाण्यात गेलं, आता कर्ज कसं फेडायचं, घर कसं चालवायचं? काही ठिकाणी शेतकऱ्यांना आत्महत्येचा विचार करावा लागतोय. हीच सर्वात मोठी शोकांतिका आहे. विरोधी पक्ष तसेच शेतकरी संघटनांनी शासनावर जोरदार दबाव आणला आहे की तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना थेट मदत द्यावी, कर्जमाफी आणि व्याजमाफी करावी, तसेच विमा कंपन्यांकडून तातडीने विमा रक्कम मिळावी. याशिवाय पुढील हंगामासाठी शेतकऱ्यांना विनामूल्य बियाणे व खत उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली जात आहे. शासनाने काही आढावा बैठक घेतल्या असल्या तरी प्रत्यक्ष मदत अद्याप शेतकऱ्यांच्या हातात पोहोचलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. कृषी तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जर शासनाने तातडीने ठोस उपाययोजना केल्या नाहीत तर पुढील हंगामात शेतकरी पेरणी करू शकणार नाहीत. याचा थेट परिणाम महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेवर आणि रोजगारावर होणार आहे. आज शेतकरी संकटात आहे. 18 लाख हेक्टर क्षेत्र पाण्यात गेले ही केवळ आकड्यांची भाषा नाही, तर लाखो शेतकऱ्यांच्या मेहनतीची, स्वप्नांची आणि आयुष्याची कहाणी आहे. शासनाने जर तातडीने मदतीचा हात पुढे केला नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ओला दुष्काळ तातडीने जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत, कर्जमाफी आणि विमा हक्काची रक्कम मिळणे हीच आजची खरी गरज आहे.